अवैध वाळू उपसा विरोधात नागरिकांनी श्रीरामपूर तहसीलवर आंदोलन करण्यात आले. यावेळी 9 ट्रॅक्टरमधून महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने तहसीलवर दाखल झाले. गोदावरी पात्रात अवैध रात्रंदिवस वाळू तस्कर वाळू उपसत असल्याने नदी पात्रातील बंधारेही धोक्यात आले आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे.
आहे. प्राचीन काळामध्ये या प्राचीन काळापासून वाहणाऱ्या नदीच्या वाळू पात्राची व्यवस्था आम्ही जपवणूक केलेली आहे. खानापूरचा असं या ठिकाणी ऐतिहासिक इतिहास आहे की प्राचीन काळापासून जी वाळू इथं तयार झालेली आहे तिचा लिलाव खानापूरच्या गावानं कधीही होऊ दिलेला नाही. या वाळूची जपवणूक करणं प्रशासनाची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच ग्रामस्थांची पण आहे. प्रशासनाच्या बरोबरीनं खानापूरचे ग्रामस्थ दोन पाऊल निश्चित पुढे राहणार आहे. या अवैध वाळू उपसा करणाऱ्यावरती त्यांनी गुन्हे दाखल जर केले नाही श्रीरामपूर प्रशासनानं तर आम्ही वैजापूर तहसील समोर आमरण उपोषण करणार आहोत. इथली वाळूची जपवणूक आम्ही केली आहे. हजारो लाखो करोडो वाळू आहे त्याची आम्ही रात्रंदिवस राखण करतो आणि जर यानंतर तो जर वाळू उपसा असाच सुरू राहिला तर त्या ठिकाणून 10-12 गावच्या पाणी योजना आहे, शेतीसाठीचे संबंधित जे धरण आहे ते शासनाचं पूर्णपणे लावलेले पैसे पूर्णपणे वाया जातील. शासनाचा तो उपलब्ध निधी वाया जाऊ नये, त्याची जपणूक व्हावी यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असणार आहे. आणि हे आजचं आंदोलन आमचं संविधानिक होतं, यानंतर ते कुठं असेल आणि कसं असेल ते गावकरी रोखण्याच्या ठरवतील.
तालुक्यात येते त्यावेळेस त्यांची विरगाव पोलीस स्टेशनचे लोक आपल्या श्रीरामपूर तालुक्यात येऊन त्यांच्याकडून ते ट्रॅक्टरवाल्याला धरून पैसे घेऊन जातात. मग त्यांना जर जमतं तर आपल्याला का बरं नाही जमत? आपल्या प्रशासनाला का तिकडे जाता येत नाही?
वैजापूरला जायचं म्हणून सांगत असेल.
आणि वैजापूरला मग असं जर असेल तर आम्ही वैजापूर प्रशासनाकडे पण जायला तयार आहे.
आणि पाहुणे आत्मदाराला तयार आहे.
हा, तयार आहे ना.
वाळू उपसामुळे नदी पात्रातील बंधारे धोक्यात आले आहे. पाणी प्रश्न गंभीर असताना हा प्रकार होत आहे. खानापूर, महाकाळ, वाडगाव, नागमठाण या गावातील ग्रामस्थ आक्रमक होत ट्रॅक्टरमध्ये महिलांसह नागरिक तहसीलवर दाखल झाले. तहसीलसमोर 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत वाळू तस्करावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नसल्याचे आंदोलकांनी सांगितले. श्रीरामपूरचे तहसीलदार सुभाष दळवी यांनी संबंधित वाळू तस्करांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र जर 8 दिवसात वाळू तस्करांवर कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार सुभाष दळवी यांना मागण्याचे निवेदन दिले. SP 24 ताससाठी सचिन केदार, श्रीरामपूर.